जय श्रीकृष्ण सर्वांना. आज आपल्याला बनवायची आहे पावभाजी. त्यासाठी मी इथं एक वाटी भिजत घातलेले वाटाणे घेतलेले आहे, फुलगोबी घेतलेली आहे एक वाटी, एक वाटी टोमॅटो, एक वाटी आलू, एक वाटी सिमला मिरची आणि एक वाटी पत्तागोबी. हे सगळे साहित्य धुवून घ्यायचं. त्यानंतर एका कुकरमध्ये एक ग्लास पाणी टाकून त्यामध्ये फुलगोबी, टोमॅटो, सिमला मिरची, आलू, पत्तागोबी, वाटाणे, भिजत घातलेले वाटाणे हे सर्व साहित्य टाकून द्यायचं. आणि त्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुम्ही अजून यामध्ये भाज्या ॲड करू शकता. त्यामध्ये कुकरला झाकण लावून 10 मिनटे होऊन याची एक शिट्टी काढून घ्यायची. शिट्टी झाल्यानंतर कुकरचं झाकण काढून एका चमच्याच्या साहाय्याने तुम्ही चेक करा की तुमच्या भाज्या बॉईल झाल्या किंवा नाही. भाज्या छान बॉईल झालेल्या आहे. आता काय करायचं, एक स्मॅशर घ्यायचं आणि स्मॅशरच्या साहाय्याने भाज्या अशा छान स्मॅश करून घ्यायच्या. पूर्ण भाज्या स्मॅश झाल्यानंतर एका वाटीमध्ये 10 मिनटं 2-3 लाल मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या, 2-3 अद्रकचे तुकडे भिजत घालायचे आणि ते मिक्सरमधून ग्राइंड करायचे. आता इथे आपल्याला एक कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक तुकडा बटरचा, एक चमचा तेल टाकायचं. त्यामध्ये मोहरी, जिरे हे टाकायचं. हे छान परतल्यानंतर एक वाटी कांदा टाका. एक वाटी कांदा थोडासा गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर एक वाटी टोमॅटो टाका, छोटी वाटी हिरवी मिरची टाका. आता हे छान परतून घ्या. एका मिनटानंतर आपण जे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं सामान होतं ते टाकून द्या आणि त्याला छान तेल सुटू द्या. आता तेल सुटल्यानंतर आपल्याला काय करायचे, घरगुती मसाले वापरायचे. याच्यामध्ये एक छोटा चमचा कांदा लसूण मसाला टाका, एक किचन किंग मसाला टाका आणि एक छोटा चमचा पावभाजी मसाला, थोडीशी हळद. हे छान परतून घ्या आणि थोडंसं परतल्यानंतर तेल सुटल्यानंतर आपण ज्या भाज्या स्मॅश करून घेतल्या होत्या ते त्यामध्ये टाकून द्या. सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचं. एकजीव केल्यानंतर एक छोटा चमचा मीठ टाका आणि छान 5-10 मिनटे ही भाजी झाकून ठेवा. 5-10 मिनटानंतर वरतून थोडीशी कोथिंबीर टाका. कोथिंबीर टाकल्यानंतर ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घ्या आणि त्यावर थोडंसं बटर टाका. एकीकडे एक पॅन गरम करायला ठेवायचा, त्यावर थोडेसे पाव घेऊन थोडंसं बटर आणि किंवा तेल लावा आणि चमच्याच्या साहाय्याने आपण जी पावभाजी केली होती ती लावून घ्या आणि ते पाव प्लेटीत घेऊन इथे तुमची छान पावभाजी तयार होते.